नमस्कार मित्रांनो, राज्य राखीव पोलीस बलगट क्रमांक 10 सोलापूर अंतर्गत दिनांक 23 जुलै रोजी जी लेखी परीक्षा पोलीस सशस्त्र शिपाई पदाकरता जी घेण्यात आली होती, तर या लेखी परीक्षेतील तात्पुरती गुण यादी नुकतीच पोर्टलवर प्रसिद्ध करण्यात आली आहे. चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्चची लिंक देण्यात आली असून लिंकवर क्लिक करून उमेदवारांनी ही PDF file पाहून घ्यायची आहे. तर यामध्ये तुम्ही पाहू शकता की या ठिकाणी उमेदवाराचा चेक आणि प्राप्त गुण, लेखी परीक्षेतील प्राप्त गुण अशा प्रकारे ही गुण यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. आणि फक्त ही लेखी परीक्षेतील गुणांची यादी असल्याने मैदानी चाचणी अधिक लेखी परीक्षा गुण अशी लवकरच यादी प्रसिद्ध केली जाईल. तर लक्षात घ्या, सरची यादी फक्त लेखी परीक्षेतील गुणांची यादी आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाची नोटीस म्हणजे सरच्या लेखी परीक्षेमध्ये जर उमेदवारांना उत्तीर्ण व्हायचे असेल तर 40%पेक्षा अधिक गुण मिळणे अनिवार्य आहे. यामध्ये 100 गुणांची परीक्षा घेण्यात आली होती, तर 40पेक्षा अधिक गुण जे आहेत ज्या उमेदवारांना मिळाले आहेत असेच उमेदवार पुढील भरती प्रक्रियेकरता पात्र असणार आहेत. त्यामुळे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. तर लवकरच उमेदवारांच्या हरकती आणि आक्षेप विचारात घेऊन नव्याने अंतिम फायनल मेरिट लिस्ट लवकरच पोर्टलवर प्रसिद्ध केली जाईल. तर अशा प्रकारे पोलीस भरती संदर्भात नवनवीन अपडेट्स मिळवण्याकरता आपल्या मराठी अपडेट गुरु या चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.